हरिनिवास येथील आराधना सिग्नलजवळ लावण्यात आलेल्या लोखंडी बॅरिकेड ट्रकच्या धडकेमध्ये उभा असलेल्या अंबादास जाधव या दुचाकीस्वाराच्या डोक्यावर आणि खांद्यावर पडल्याने दुचाकीस्वाराला जवळ असलेल्या माले इस्पितळामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलं. या ठिकाणी मोठ्या गाड्या चुकीच्या पद्धतीने रस्त्यात शिरू नये या दृष्टिकोनातून हा मोठा अशा प्रकारचा बॅरिकेड टाकण्यात आला होता. मात्र हा बॅरिकेड धोकादायक स्थितीत टाकण्यात आला होता. या बॅरिकेडला ट्रकने धडक दिली, त्यानंतर हा बॅरिकेड खाली पडला आणि त्यामध्ये हा दुचाकीस्वार जखमी झाला आहे.
अंबादास जाधव माझं नाव आहे. तीन पेट्रोल पकाडी साईडला जात रेलिंगला धक्का लागला, तर धक्क्यामुळे एक माझ्या डोक्यात आणि माझा मणका पूर्णपणे थांबवता येत नाही, धावता येत नाही.
तू राहायला कुठे आहे आणि कामाला?
राहिला.
मी प्रवीण बेलोसे, महाराष्ट्र सैनिक. मी इथे सध्या उभा होतो आणि एक बाईकवर हा लेफ्ट टर्नचा क्रॉस करत होता. क्रॉस करता करता एक TMCची गाडी आली होती. TMCची गाडी येता येता त्यांनी याला धडक दिली. धडक देताना ह्याची जी बाईकस्वार आहे ते लेफ्ट मारत होता, तर ती ही जी मोठी होल्डिंग हे बॅरिकेड होती, तिच्या डायरेक्टली ह्याच्या खांद्याला लागली आणि तो डायरेक्टली बेशुद्ध अवस्थेत पडला. बेशुद्ध अवस्थेत पडल्यानंतर मी माझ्या सहकाऱ्यांनी त्यांना उचलून तात्काळ बाजूच्या माले हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. ॲडमिट केल्यानंतर त्याची प्रकृती एकदम गंभीर आहे. त्याच्या नातेवाईकांना बी आम्ही कळवण्यात आले आणि त्याची प्रकृती गंभीर. तर वेळोवेळी जेव्हा हे बनत होतं तेव्हा मी प्रथम ठाणे महानगरचे जे कर्मचारी होते त्यांना मी निवेदन दिलं होतं की हे बांधू नका, ह्याचा कोणालाही स्थानिक नागरिकांना एकही फायदा नाही आहे. कारण इथं येता जाता जर मोठी दुर्घटना जर झाली आणि हे बॅरिकेड जर कोणाच्या डोक्यात पडलं मग त्याला जबाबदार कोण? आज प्रत्यक्ष घटना तीच घडलेली आहे, साक्षात तीच घटना घडलेली आहे. माझं ठाणे महानगरपालिकेला एवढंच आव्हान आहे की हे बॅरिकेडर आम्हाला स्थानिकाला नको, हेच आमचं कारण आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.